नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना झालेला आहे. आणि तीन वर टर्म, आता तीन टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आल्या आहे. या तीन टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे. तिसरी टर्म पण त्यांच्या मंत्रिपदाची चांगले जाईल. मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला, पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला, त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे.
हो, अपेक्षा होती तुम्हाला रक्षाताईंना मंत्रिपद मिळेल असं?
निश्चित मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल. राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता, परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती. आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते आहे.
एक महिला खासदार याचा पण फायदा झालेला दिसतोय मंत्रिपद मिळण्यामध्ये.
निश्चित रक्षाताई एक महिला खासदार आहे, ओ बी सी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओ बी सी महिला खासदार आहेत.
आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहे, त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला आहे. माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी.
काही अपेक्षा होती तुम्हाला?
पहिल्या दिवसापासून, फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून.
विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची?
विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती.
आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला की एक सून आणि सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो, मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधीसाठी जाताय.
पहिल्यापासूनच आम्ही सुनेचं म्हणून कधीच, आमची मुलगी आहे, तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आलो.
दोन वर्ष.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.